सरदार पटेल महाविद्यालयातुन निघाली युनिटी मार्च पदयात्रा. देश एकसंघ राखण्यात व निर्मितीत सरदार पटेलांचे मोठे योगदान, प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर यांचे प्रतिपादन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. सरदार पटेल महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागासह मेरा युवा भारत युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त युनिटी मार्च पदयात्रा मोठ्या थाटात पार पडली. वल्लभभाई पटेल यांचे देश एकसंघ राखण्यात व आजच्या भारताच्या निर्मितीत खूप मोठे योगदान असल्याचे प्रतिपा प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर यांनी सरदार पटेल महाविद्यालयाच्या स्वर्गीय राजेश्वरराव पोटदुखे खुल्या नाट्यगृहात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन रासेयो जिल्हा समन्वयक गुरुदास बलकी यांनी करताना सुमारे पाचशे पासष्ट संस्थानांचे वर्चस्व भारतीय राजकारणात त्यावेळी होते, परंतु त्या सर्व संस्थानांना अत्यंत कौशल्याने, दृढ निश्चय आणि कठोर परिश्रमाच्या बळावर एकत्र आणण्याचे महान कार्य सरदार पटेल यांच्या हातून घडले आणि आजचा अखंड भारत साकार झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मेरा युवा भारतचे जिल्हा युवा अधिकारी सुशील भट, क्रीडा अधिकारी मोरेश्वर गायका गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर स्वप्नील माधव शेट्टीवार, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य चंद्रदेव खैरवार, राष्ट्रीय छात्र सेना प्रमुख कॅप्टन डॉक्टर सतीश कन्नाके, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी doctor Kuldeep R Gaund, doctor Purushottam Mahore, doctor Nikhil Deshmukh, doctor Rajkumar Biradar, doctor Usha Khandagale Usha Khandale, क्रीडा विभागाच्या डॉक्टर पुष्पांजली कांबळे, प्राचार्य विक्की पेटकर यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक व राष्ट्रीय शा छात्रसेनेचे विद्यार्थी व महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या पदयात्रेला सुरुवात प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर यांनी हिरवे झेंडे दाखवून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुशील भट, डॉ संचालन डॉक्टर पुरुषोत्तम माहोरे तर आभार प्रदर्शन डॉक्टर कुलदीप आर गौंड यांनी केले. सदर पदयात्रा सकाळी साडेआठ वाजता सरदार पटेल महाविद्यालय येथून सुरू होऊन श्रीराम चौक, संताजी सभागृह, पटेल हायस्कूल, गिरनार चौक, गांधी चौक, आंबेडकर पुतळा, कस्तुरबा रोड, गंजवॉर्ड, सरदार पटेल महाविद्यालय येथे पदयात्रेचा समारोप झाला. दरम्यान स सर्वोदय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अरविंद पोरेड्डीवार, कार्याध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार, उपाध्यक्ष सुदर्शन निमकर, सगुणाताई तलांडी, सचिव प्रशांत पोटदुखे, सहसचिव डॉक्टर कीर्तिवर्धन दीक्षित, कोषाध्यक्ष संदीप गड्डमवार, सर्वोदय शिक्षण मंडळाचे कार्यकारी सदस्य राकेश पटेल, सुरेश पोटदुखे, चंद्रशेखर वाडेगावकर, जिनेश पटेल यांनी उपरोक्त उपक्रमाबद्दल शुभेच्छा दिल्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.